यंदाच्या दिवाळीदरम्यान अभिनेत्री जुई गडकरीला आजारपण आलेलं. याबद्दल अभिनेत्रीनं स्वतः पोस्ट शेअर करत आजारपणाबद्दल सांगितलं आहे. जुई गडकरीला नेमका कोणता आजार झाला होता पाहूया या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जुई गडकरी सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमुळे चर्चेत आहे. या मालिकेमध्ये अनेक नवनवीन ट्विस्ट येत आहेत. ठरलं तर मग मध्ये जुईने सायलीची भूमिका साकारली असून तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळतंय. जुई मालिकेचं शूटिंग तर करतेच, पण त्याचबरोबर ती जाहिरातही शूट करते. इतकंच नव्हे तर जुई इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठातून मास्टर्सचे शिक्षण घेत आहे. हे सगळं करत असताना जुईला अनेकदा आजारपणाचा सामना करावा लागतो. मात्र आजारपणातून बरी होऊन जुई नव्या जोमानं काम करण्यास तयार असते. मात्र यावर्षी दिवाळीत जुईला आजारपण आलेलं. जुई गडकरीला टायफॉइड झालेला. याबद्दल तिनं सोशल मीडियावर पोस्ट करत सांगितलं आहे. जुई गडकरी सोशल मीडियावर कायम सक्रिय असते आणि तिच्याविषयीचे अपडेट्स चाहत्यांसोबत शेअर करते. अशीच आता जुईनं तिची यंदाची दिवाळी कशी गेली ही सांगणारी पोस्ट शेअर केली आहे. जुईनं काही खास क्षणांचे फोटो शेअर करत लिहिलं की, यावर्षीची दिवाळी टायफॉइड रिटर्नवाली सर्व्हाइव्ड. पुढे अभिनेत्रीनं ती कुठे कुठे गेली याबद्दल खास क्षणांच्या फोटोची अनुक्रमे नावे लिहिली आहेत. जुईनं पहिला फोटो तिचा स्वतःचा शेअर केला असून पहिला दिवस टायफॉइडसोबतचा असं म्हटलं आहे. पुढे दाराबाहेरचे कंदील, घरातला कंदील, आईसोबतचा फोटो, आई आणि बाबासोबतचा फोटो, फराळ, आजोबांसोबतचा फोटो, काकांसोबतचा फोटो, काही देवांचे फोटो असे खास क्षण अभिनेत्रीनं चाहत्यांसोबत शेअर केले आहेत. जुईला टायफॉइड झालेला. जुईला टायफॉइड झालेला समजल्यावर चाहते चिंतेत असून ताई आता कशी आहेस, तू बरी आहेस ना असं विचारत अभिनेत्रीबद्दल काळजी व्यक्त केली आहे. दरम्यान जुई गडकरीच्या कामांबद्दल सांगायचं तर अभिनेत्रीनं पुढचं पाऊल, माझिया प्रियाला प्रीत कळेना, वर्तुळ, सरस्वती यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. त्याचबरोबर अभिनेत्री बिग बॉस मराठी या रियालिटी शोमध्ये देखील सहभागी झाली होती. दरम्यान जुई गडकरीची ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का? तिची सायली ही भूमिका तुम्हाला आवडते का? सायली आणि अर्जुनची जोडी तुम्हाला कशी वाटते? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.